आजची मोठी बातमी आहे BSNLच्या ग्राहकांसाठी. भारत संचार निगम लिमिटेड म्हणजेच BSNLने 2026साठी नवे आणि धमाकेदार रिचार्ज प्लॅन जाहीर केले आहेत. या प्लॅनमध्ये ग्राहकांना मोठ्या प्रमाणात डेटा, मोफत TV channels आणि अनलिमिटेड कॉलिंगचा फायदा मिळणार आहे. या नवीन प्लॅनची सगळ्यात मोठी खासियत म्हणजे सुमारे 500 GBपर्यंत डेटा मोफत दिला जाणार आहे. याशिवाय BSNL आपल्या ग्राहकांना 450पेक्षा जास्त लाईव्ह TV channels free देत आहे. हे चॅनल्स तुम्ही BSNL BTV ॲपच्या माध्यमातून पाहू शकता. या प्लॅनमध्ये कोणत्याही नेटवर्कवर अनलिमिटेड कॉलिंगची सुविधा देण्यात आली आहे, म्हणजे कॉलिंगसाठी वेगळा खर्च करण्याची गरज राहणार नाही. डेटा, कॉलिंग आणि मनोरंजन हे तीनही फायदे एका प्लॅनमध्ये मिळणार असल्यामुळे हा प्लॅन ग्राहकांसाठी खूपच फायदेशीर ठरणार आहे. विशेषतः ज्या लोकांना जास्त इंटरनेट वापर, TV पाहणे आणि OTT content आवडतो, त्यांच्यासाठी हा प्लॅन एक उत्तम पर्याय ठरू शकतो. BSNLच्या या नव्या प्लॅनमुळे खाजगी टेलिकॉम कंपन्यांना चांगलीच टक्कर मिळणार असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला BSNLचे हे नवीन 2026चे प्लॅन कसे वाटले? खाली कमेंट करून नक्की सांगा. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.